वंदे परमानंद माधवम. मदन दर्प हरण कथन. मादाईसी पुसिले जी जी श्री कृष्ण चक्रवर्तीचे अनुपम्य लावण्य ऐसे पुराणिक बोलताती हे साच जी? सर्वज्ञ म्हणतले आती. श्री कृष्ण चक्रवर्ती ते देखोनी मदनाचा दर्प हरिला. मा येराचा कायसा? जी जी श्रीकृष्ण चक्रवर्ती मदनाचा दर्प कैसा हरिला? सर्वज्ञ म्हणितले एक वेळ श्रीकृष्ण चक्रवर्ती स्वर्गासी बीजे केले. इंद्रसभेसी आसनी उपविष्ट झाले. तव तेथ मदनू इंद्राचिया दर्शनासी आला. मदनासी आपुलिया बरवेपणाचा गर्व होता. जे त्रिभुवनी मज परोता आणि का कवनी बरवाची नाही. तव सभेसी मदने श्रीकृष्ण चक्रवर्ती ते देखिले आणि श्रीकृष्ण चक्रवर्तीची मूर्ती देखुनी वेदिनला. फोन उचलू नका इथं. मग श्रीकृष्ण चक्रवर्तीचे लावण्य पाहो लागिनला. निमिखो निमिख रहित श्रीमूर्ती पाहता मदनाची या नेत्रा अंधारी आली आणि हे पाहुनी धिक धिक माझे सौंदर्य ऐसे कल्पोनी मूर्छा प्रपन्न झाला. मग अमृते नेत्र परिमार्जुनी देवी सावध केला. मग श्रीकृष्ण चक्रवर्ती म्हणितले, आगा मदना, तू यया ते पाहता मूर्छा प्रपन्न झालासी. मग मदने म्हणितले, जी जी ऐसे सर्वज्ञाचे सौंदर्य लावण्य कुत्रापि न वर्ते. सर्वज्ञाचे सौंदर्य पाहून माझे सौंदर्य धिकू. जो मी ऐसे म्हणे त्रिभुवनी मज परतू आणि कु सुंदरू कवनी नाही, ऐसा मी अज्ञानू. मग तोखोनी श्रीकृष्ण चक्रवर्ती म्हणितले, मदना माग माग. प्रसन्न झाला. मग मदने म्हणितले, जी जी प्रसन्न झाले तरी तरी हे सर्वज्ञाचे सौंदर्य पाहावया कारण सर्वज्ञाच्या जांगवा मज जन्म व्हावे. श्रीकृष्ण चक्रवर्ती म्हणितले, होईल हो. ते वेळी मदन आपल्या स्थाना गेला. मग श्रीकृष्ण चक्रवर्ती रुक्मिणी देवी प्रणिलेया नंतरे मदनू रुक्मिणी देवीच्या ठाई श्रीकृष्णा सादृश्य होऊन जन्मला. मग श्रीकृष्ण चक्रवर्ती तयासी प्रद्युम्न ऐसे नाव ठेविले. एतुकिया कुमारामध्ये प्रद्युम्न श्रीकृष्ण चक्रवर्ती सारिखा किमपिही विलक्षण नाही.
आता याला याला फिट होईल असं सूत्रपाठात कोणतं वचन आहे?
ऐसी दैवी कॉपी नाही.
नाही, ते नाही.
नाही, कलियुगी हे बर्वे.
कलियुगी त्रेती सीता बर्वे, द्वापारी श्रीकृष्ण चक्रवर्ती, कलियुगी हे बर्वे.
हा, हे आहे.
ते लगेच
आणि मग हे मदनाचा उल्लेख नाही त्याच्यामध्ये.
सूत्रपाठाशी कुठं याचा परस्पर अन्योन्य संबंध असतो ते समजलं पाहिजे.
श्रीकृष्ण गुणनाम श्रवणी रुक्मिणी देवी वेधू कथन. एकुदी मादाईसी पुसिले, जी जी श्रीकृष्ण चक्रवर्ती रुक्मिणी देवीसी कवनी काळी प्रेम संचरिले. सर्वज्ञ म्हणतले किन्नर मुखे श्रीकृष्ण चक्रवर्तीच्या गुणनाम श्रवणी वेदू संचरिला. तैसाची प्रेम संचारू झाला. प्रेमासारिखे विकार विकल्प भाव उच्छेदले आणि श्रीमूर्तीचा आभास जीवी प्रसादला तथा ठसावला. तेने क्षीणू एकू आनंद झाला. आठही सात्विक भाव प्रगटले रुक्मिणीला.
मग आभासू न देखतीची आणि विरह जर संचरला. मादाईसी म्हणित जे जी जी रुक्मिणी हरणाची कथा निरूपिजे जी. यावरी सर्वज्ञे सविस्तर कथा निरूपली. सर्वज्ञ म्हणितले, वैदर्भ देशी कौंडण्यपूर नगरी, तेथ सोमवंशी भीमकू राजा, तयाची सुधामती राणी. भीमकापासून सुधामतीच्या ठाई पाच पुत्र उपजले. रुक्मी रुक्मबाहू, ते बंद कर, ते कापुराचं बंद कर. रुक्मरथ, रुक्मकेतू, रुक्ममौळी ऐसे पाच पुत्र झाल्यानंतर रुक्मिणी देवी जन्मली. मग साता वरखा सुदेवा ब्राह्मणाजवळी पढो घातेली. साता वरखापासून 30 वरखेपर्यंत विद्याभ्यास केला. सकळ शास्त्र कळा पूर्ण झाली या. मग एक वेळ रुक्मिणी देवी सभेसी आली. मग भीमके सव्य जानुवरी बैसविली. रुक्मिणी देवीचे उद्धातू लावण्य देखून भीमकासी चिंता प्रवर्तली. तव तेथ नारदू आला. भीमके नारदाची यथोचित पूजा केली. तव नारदे रुक्मिणी देवीचे दर्शन देखिले, ते विस्मू पावला. भीमकाते नारदे म्हणितले, राया, तुझे या कुमरीचे अनुपम्य लावण्य हे श्रीकृष्णा योग्य. तव रुक्मिणी देवीची विद्यावंते सभेसी आली. तिये रुक्मिणी देवीचे प्रबंध गाऊ लागिनली. ते ऐकोनी नारदू तोखिन्नला. नारदे म्हणितले, हे सौंदर्य चातुर्य त्रिभुवनीय स्त्रियेच्या ठाई नाही न वर्ते. इयेसी देवदानव दैत्य मानव हे अवघेचे अयोग्य. इयेसी एकू श्रीकृष्ण योग्य. ऐसे बोलूनी नारद द्वारकेसी गेला. मग रुक्मिणी देवी आपुलिया राऊळगणा गेली. नारदाचे वचन ऐकोनी रुक्मिणी देवीसी श्रीकृष्ण चक्रवर्तीची आवडी संचरली. ती वेळी रुक्मिणी देवी मदन मुद्रा नावे नाचिनी दासी आफाविली. मदन मुद्रा रुक्मिणी देवी सवे संगीत शाळेसी नाटक कळा शिकली होती. तेने संबंधे तियेसी अतिप्रती होती. रुक्मिणी देवी मदन मुद्रे ते म्हणितले, तुवा द्वारकेसी जाऊनी श्रीकृष्ण चक्रवर्तीचे चातुर्य सौंदर्य लावण्य पाहावे, इतुके प्राणरखेपण करावे. मग तिया म्हणितले, जीवित तुझा काही वेचिनो माये, येरू काही म्हणावे असे. रुक्मिणी देवीसी तियेसी वस्त्रे अलंकार बहुत दिनले, अश्व दिनले. मग आपुलेनी परिवारनेसी द्वारकेसी निघाली. तो नारदू आधीची द्वारकेसी गेले. मग श्रीकृष्ण चक्रवर्तीसी भेटले. श्रीकृष्ण चक्रवर्ती तयासी बरवी मान्यता केली. मग श्रीकृष्ण चक्रवर्ती क्षेम वार्ता पुसिली. कवनीकडून येईजताय? नारदे म्हणितले, वैदर्भ देशाकडून. श्रीकृष्ण चक्रवर्ती म्हणितले, तेथ अपूर्व काही? नारदे म्हणितले, तेथ भीमका रायाच्या घरी कन्यारत्न अपूर्व असे, ते तुम्हासी योग्य. म्हणून रुक्मिणीचे लावण्य सौंदर्य चातुर्य गुणकळा ऐसे अवघे सांगितले. तेने श्रीकृष्ण चक्रवर्ती तोखले. ऐस्या समयी किन्नरा वेदघोषासहित कल्याण कीर्ती बंदीजन द्वारकेसी आला. मग श्रीकृष्ण चक्रवर्ती उद्धव देवा ते साऊमे पाठवून आदरेसी आणिला. मग तो सभेसी आला. मग कल्याण कीर्ती श्रीकृष्ण चक्रवर्ती ते वाणिले.
किन्नरे गायन केले. मग श्रीकृष्ण चक्रवर्ती मानवून तयासी बहुत त्यागू दिनला. ऐसा समयी मदन मुद्रा सभेसी आली. तियेसी बरवा मानू केला. मग मदन मुद्रा पेखने केले ते श्रीकृष्ण चक्रवर्ती सादर होऊनी ऐकले. मग मदन मुद्रेसी बहुत त्याग दिनला. नारदे मदन मुद्रे ते म्हणितले, तुम्हासी रुक्मिणी देवीच्या कवित्वाचे प्रबंध येत असती, ते येथ का पा? मग मदन मुद्रा म्हणितले, स्वामी, आम्ही रुक्मिणीचे प्रबंधू गातचू असे, स्वामी तुम्ही गापा. मग नारदे रुक्मिणी देवीचा प्रबंध गाईला. ते असे श्रीकृष्ण चक्रवर्ती बहुत तोखले. मग समस्तासी बहुडा देऊन श्रीकृष्ण चक्रवर्ती आपुल्या राऊळा बीजे केले. मग मदन मुद्रा द्वारकेहून कौंडण्यपुरासी गेली. रुक्मिणी देवी प्रती श्रीकृष्ण चक्रवर्तीचे सौंदर्य, लावण्य, चातुर्य, सौभाग्य, औदार्य, शौर्य ऐसे अवघे सांगितले. तेने रुक्मिणी देवीची अधिक आवडी भर संचरली. मग रुक्मिणी देवी श्रीकृष्णा वांचुनी कवनाचे चातुर्य, शौर्य, सौंदर्य, लावण्य न म्हणिती. ऐसे असता वरख एक करमले. मग एकुदी वैशाखी पौर्णिमेच्या दिवशी रुक्मिणी देवी सखियासहित सभेसी गेली. भीमके पाचारुनी सव्य जानुवरी बैसविली. उपवर देखोनी रायासी चिंता प्रवर्तली. मग राये प्रधानाकडे पाहिले. प्रधाने चिंता जाणूनी म्हणितले, जी जी, देवी कुमरीचे स्वयंवर करावे. राये न्याय मार्गे स्वयंवर निराकरले. तव सकळ देश हिंडत हिंडत किन्नरासहित कल्याण कीर्ती वैदर्भ देशी आला. सगळं रुक्मिणी स्वयंवर या लीळेत यायला. मोठी लीळा आहे. हा बाबा. <laughs> मग राये पुसले, तुया तुआ बहुत देशावर केले, मा कवने दीपे देखीनली, कवन कवन राजे देखीनले, तुझ संगाते हा पक्षी हा कवनू? कल्याण कीर्ती म्हणितले, राया, मिया सातही दीपे देखीनली, तेथीचे राये देखीनले. आगा राया, हा किन्नरू पक्षी हा पूर्वी वेदघोष नामे ब्राह्मण हा मधुवनी होता, तेथा वेद अध्ययन करी. याचे रूप देखोनी रंभा आपुला अवस्वरू मागावया आली. येणे तियेसी उपेक्षा केली. मग तिये शापू दिनला. तियेचिनी शापे यासी किन्नरत्व प्राप्त झाले. येणे तियेसी उपशाप मागितला. तिया म्हणितले, रुक्मिणी श्रीकृष्णासी अंबिका भुवनी माळ घालील ते फिटेल. मग मज सारस्वतू मंत्र उपदेशिला. तेने मी त्रिभुवनी श्लाघ्य झाला. याच्या ठाई सकळ कळा असती. याचे चातुर्य आणखी काही ठाई न वर्ते. इतुकेनी राये किन्नराची वास पाहिली. मग तेने गायन केले. मग किन्नरे त्रिभुवनीचे राजे वर्णिले. मग रुक्मिणी देवी वरवती वासू न पाहायची. मग किन्नरे रुक्मिणी देवीचा अनादरू जाणून श्रीकृष्ण चक्रवर्ती ते वाणिले. ते रुक्मिणी देवी अभिमुख होऊन अधिरेसी ऐकिले. इतुकेनी रुक्मिणी देवी श्रीकृष्ण चक्रवर्तीच्या गुणगान श्रवणी वेदू संचरला. मग राये कल्याण कीर्तीसी त्यागू दिनला. रुक्मिणी देवीही दिनला. मग कल्याण कीर्ती किन्नरासहित निघाला.
मग राये प्रधानासी संप्रधारू केला, जे कुमरी श्रीकृष्णासी द्यावी. ते रुक्मिये मोडिले शिशुपाळू वरू मानिला, तयासी मूळ पाठविले. मग रुक्मिणी देवी विरहज्वरेसी आपुल्या राऊळगणासी गेली. तियेसी भावकर्णा प्रधान कन्या अनेक उपचार केले, तेने आगळाची जरू उठिला. मग भावकर्णा कौशल्ये रुक्मिणी देवीची मनोगत घेतले. मग भावकर्णे पती रुक्मिणी देवी आपुलिये जीवीची गुज सांगितले. मग भावकर्णा सुदेव ब्राह्मण पाचारिला, तो रुक्मिणी देवीचा पुरोहित. तेया जवळी भावकर्णा रुक्मिणी देवीचे मनोगत निवेदिले. इतुकेनी तो संतोषला. सुदेवे म्हणितले, आओ माये, ते श्रीकृष्ण साक्षात परब्रह्म, तयाचा तुझ वेदू येया परते भाग्यची नाही. आओ माये, मी श्रीकृष्णाची चौ दिवसा आणीन, जरी नाही आणीन तरी देह त्यजीन. म्हणजे हे सगळं सुरू व्हायच्या एक वर्ष आधी तिची मैत्रीण गेली होती श्रीकृष्ण महाराजाला पाहायला.
मैत्री.
हा, आधीच ऐकलं नाही का?
तिचं नाव काय?
हे आत्ता सांगितलं. तिचं नाव तम काय तिचं नाव?
मदन काय?
मदन नाही हो.
हं, हं.
मदन मुद्रा.
हा.
मदन मुद्रा, मदन मुद्रा. तिला पाठवलं होतं. म्हणजे ऐकून वर्णन, आधीच वर्णन ऐकून रुक्मिणी औसा वेदल्या गेलेली होती.
हो.
मग तिनं पाहायला लावलं. तिथून एक वर्षानं हे सुरू झालं सगळं. म्हणजे ते सवेद भीमकानं बोलावणं, किन्नराला त्यानं वर्णन करणं, ते त्याचं किन्नर कवच फिटणं आणि मग ते रुक्मिया ओरडून त्यानं त्या शिशुपालाला उभं केलं. मग त्याला मूळ पाठवलं. यांनी सांगितलं की या आता तुम्ही. मग भावकर्णाने त्या सुदैव ब्राह्मणाला पाचारलं, त्याला बोलावलं. मग तो म्हणे, मी 4 दिवसात नाही आणि तर काय राहिलं म्हणे. आता कुठं अमरावती राहिली, कुठं द्वारका राहिली?
काही साधनच
कसे गेले असतील?
काही
देव होते.
द्वारका आणि अमरावती.
माहीत असतील द्यायला.
अमरावती आणि द्वारका.
हा, हवेतून.
आता हे नांदेडला ते गोविंद स्वामी
हा.
गुटिका सिद्धी निषेध, गुटिका सिद्धू निषेध.
उद्धार करीत होता ना. आणि नंतर शिंक आली न गुटिका पडली की खडकावर कसा आदळून पाय मोडून घेतला हा, तसं काहीतरी system असं.
तसं तसं काहीतरी झालं. 4 दिवसात येणं म्हणजे वायू वेगाने येऊन श्रीकृष्ण महाराजांना नेणं, पुन्हा ते मूळ महादेवाला तिथं आधी नेलं.
कारण काय आता जे आपण काही गोष्टी पाहतो ते विज्ञानाच्या आहेत. त्यावेळी ज्ञान होतं.
तिथं दोन तीन आहेत द्वारका.
ज्ञान.
बेट द्वारका कोणती ती ही अलीकडे तिथं
ज्ञान.
आपली कोणती?
लांब कशाला हो?
विवाह झालेलं एक ठिकाण वेगळंच आहे तिकडे, बरंच आहे.
ते तानसेन नावाचा
आपली द्वारका
तिथं आहे
संगीतकार होता ना, त्यानं जो राग आळवला ते
आपल्या द्वारकेला काहीच नमस्कार नाही आता. गोमती नदीच्या काठावर चक्रपाणी महाराजाची गुंफा आहे, ती नमस्कार.
आपोआप दिवे लागायचे. आता काडी न लावता दिवा पेटते का?
तिथं काही स्थान वगैरे आहे का ते गुंफाचं?
तानसेन.
हो.
हो.
हे तर अलीकडे अगदी आपल्याला लवकरच्या अलीकडच्या काळातली गोष्ट आहे ना. तानसेन जे गायक होता.
हो हो.
मग किंवा महाभारत युद्धाच्या वेळेला पर्जन्यास्त्र अर्जुनानं सोडलं तर घनघोर पाणी पडत होतं.
हो.
आता मग ते
आणि हे रुक्मिणी स्वयंवराच्या वेळेस ते सैन्याला काही करायला लावलं, झोपायला लावलं कृष्ण महाराजांना, ते आहेच ना ते.
ते तसे अस्त्र राहत होते, ते ज्ञान होतं. आणि आता जे प्रयोग आहे ते ज्ञान विरुद्ध विज्ञान, म्हणजे त्याच्या विरुद्ध शब्द आहे.
ज्ञान विरुद्ध ज्ञान विज्ञान.
मग अशी त्याने प्रतिज्ञा केली. मग रुक्मिणी देवी प्रेमभाषणपूर्वक पत्रिका लिहिली. ते सुदेवाच्या हाती दिनली. लेणी लुगडी ठीकठोळ द्रव्य घोडे सेवक सवे घेऊन श्रीकृष्ण चक्रवर्ती ते आणून सुदेवा ते द्वारके पाठविले. सुदेव द्वारका पातला. मग राऊळगणातू प्रवेशला. सभामंडपी श्रीकृष्ण चक्रवर्ती भेटीनले. मग जोहरिले. श्रीकृष्ण चक्रवर्ती सुदेवाचे स्वागत सारिले. सुदेव एकांतू मागितला. मग रुक्मिणी देवीचा वेधू सांगून श्रीकरी ताडपत्रिका उळगविली. श्रीकृष्ण चक्रवर्ती पत्रिका वाचिताची बीजे करावयाची प्रवृत्ती झाली. सुदेव म्हणितले, जी जी चौ दिवसा मी सर्वज्ञास आणीन ऐसे प्रतिभा केली. चौ दिवसा उपरी सर्वज्ञ बीजे करीती तरी रुक्मिणी देवी प्राण न रखे. आता सर्वज्ञाची या विचारा येईल ते करोती.
दहावी अवस्था.
दहावी अवस्था. सर्वज्ञ तरी सर्वज्ञ असती. ऐसे ऐकून क्षणा एका सूचित होऊन श्रीकृष्ण चक्रवर्ती सुदैवा ते पुचले, तुम्ही निघाले ती तेवेळी रुक्मिणीसी कैसा अवस्वरू होता? मग विचारलं देवानं, रुक्मिणीची अवस्था कशी होती, काय नाही तुम्ही निघाले तेव्हा?
पान हातावर पान
हा, मग हा विरह अवस्था कशी प्रगटली असं. मग सुदैव म्हणितले, जी जी मी निघाला तेवेळी निघता रुक्मिणी देवी मज विडा देव आदरीला. ती हातीची पाने सुकली करपिली. एका धू निघाला म्हणून सांडून दुसरा विडो देव आदरला तव तेही सुकली करपिली. तेथही धू निघाला म्हणून तिसरा विडा देव आदरला तोही तैसाची झाला. पाने पळवा केली म्हणून हडपिनीसी कोपिनली. मग कर्पुरे विडा देव आदरिला. मग हाती जाळू झाला. तेने करून जय जय मंगळा श्री परमंगळ रूपा हे जती म्हणून तुम्हा ओवाळिले. ऐसा अवस्वर होता जी. मग लेणी लुगडी देऊनी माते गुढियेनसी पाठवणी दिदली जी. ते वेळी श्रीकृष्ण चक्रवर्ती म्हणितले, आता वेळू लावूची नव्हे. आता जर वेळू लाविजेल तरी देह विसर्जन होईल. मग रुक्मिणी देवी दहावी अवस्था वर्तत्व असे. आता न वचेची तरी रुक्मिणी देवी देह ठेवी. ते वेळी तैसेची श्रीकृष्ण चक्रवर्ती रथेसी सुदेवासहित एकल्याची बीजे केले. तेथ गुप्तीय होते तेही जाऊन बळीभद्र उग्रसेनाजवळी सांगितले. जी जी वैदर्भ देशीच्या एक ब्राह्मणाला तेने सर्वज्ञाशी आळंचू केला. सर्वज्ञ एकल्याची रथेसी तैसा संघाते बीजे केले. केव ते केले हे नेनेजे. मग हेतू बळीभद्र देव जाणीतला ते श्रीकृष्ण चक्रवर्ती वैदर्भ देशाशी केले. मग उग्रदेव बळीभद्र देव उद्धव देव पाळा नोनी चातुरंग सैन्याशी वैदर्भासी चाली केली. श्रीकृष्ण चक्रवर्तीची भेटी अर्जुन देव आले होते, तेही आपुलेने सैन्याशी सवे चालिले. एरे दिवशी अर्जुन देव उग्रसेन मुख्य समस्ता यादवा मार्गी श्रीकृष्ण चक्रवर्तीशी भेटी झाली. मग श्रीकृष्ण चक्रवर्ती सर्व सैन्याशी चालिले. तेव्हा एरीकडून जरासंधू, दंतवक्र, विदुर, शाल्व एवमादिक रायासी दमघोष शिशुपाळ सहित कौंडण्यपुरासी आला.
म्हणजे शिशुपाळ.
तयाचे दुदुंबी यादवी ऐकिले. पिढी नदीपासून सुदेव आज्ञा घेऊन गुढी येसी रुक्मिणी देवी राऊळासी आला. रुक्मिणी देवी ते देखोनी सुदेव म्हणितले, सर्वज्ञ आले. इतुकेनी रुक्मिणी देवीशी थोर आल्हाद झाला. मग सुदेवाचे स्तवन करून षोडशोपचारे यथाविधी पूजिले. तव चातुरंग सैन्यासी श्रीकृष्ण चक्रवर्ती कौंडण्यपुरासी बीजे केली. ते वेळी माडाजवळी उभे राहून रुक्मिणी देवी सुदेवा ते पुसिले. श्रीकृष्ण चक्रवर्ती ते कवनू. सुदेवे श्रीकृष्ण चक्रवर्ती येऊता हात करून म्हणितले, आओ माय पैल देख ध्वजस्तंभी गरुड आणि कनकदंडी विजयमान तो घनश्याम कृष्ण पुरुषोत्तम जया भवते मुकुटाचे राहे. ऐसे दर्शन मात्र झाले. मग या उपरी रुक्मिणी देवी माडावरून झेप घालो आदरली. तेव्हाच ती उडी मारायला निघाली. तव सुदैव करी धरिली मग कोपली महादंभे पुसिले. जी जी रुक्मिणी देवी माडावरून झेप घालती तरी काय होते जी? महादाईसानं विचारलं, झेप घातली तिनं घातली असती तर काय होत होतं? मग देव काय म्हणतात, सर्वज्ञ म्हणितले, जरी उडी घालतरी ती वेळी रथावरी पडिती. ते वेळी साचजी देवा भक्ता भेटी होती. ती काय पत्नी थोडीच होती देवाची, भक्त होती रुक्मिणी.
आणि पत्नी जरी असली तरी ते काय राहते की जे क्रिया जे झालेली आहे समजा गृहस्थाश्रमाची, ती मायेशी होते ना.
हा भक्त मग भोग तो मायेशी.
परमेश्वर तृप्त काम आहे.
परमेश्वर तृप्त काम आहे.
हो, मायशी.
भोग मायेशीच आहे ना, मायापूर देह नाही.
आपण उपार जरी दाखवला तर स्वीकार परमेश्वराचा आहे, पण खाते कोण? माया खाते.
माया खाती.
म्हणून ते लीलायुक्त उपार दाखवण्याची पद्धत असण्याचं कारण काय की बुवा देवानं स्वीकारावं, त्यानं स्वीकारलं की काम संपलं. ते तर तृप्त काम असल्यामुळे
म्हणून निर्हेतुक करावं लागते. म्हणून
निर्हेतुक करावं लागते.
अहो, साधा भक्त असेल तर ते विकार विकल्प
हेतुपूर्वक केल्यावर मायाच घेते. तुम्ही काही ईश्वराच्या ठिकाणी जे कराल ना, जेही कराल ना, ते निर्हेतुकच करायला पाहिजे.
तरच काम लागते.
आपल्या कामासाठी असलं तरी निर्हेतुकच करायचं. काहीच हेतू ठेवायचा नाही देवाशी करतो ते. देवाशी पण कोणाला खाऊ पिऊ घालणं सुद्धा निर्हेतुकच पाहिजे. उगे कोणाचे लेप लावून घेऊ नये त्या हेतूसाठी आपल्या आपल्या भोगाला. मग पुन्हा त्याचे लेप आपल्याला लागतात, मग पुन्हा त्याच्या शरीराचे सगळे भोग पुन्हा भोगावं लागतात. म्हणून अन्नदान हे सुद्धा निर्हेतुकच पाहिजे. पंगत पाणी काही जरी केलं आपण कुठे तर श्रीकृष्णार्पण ते म्हणून घेतात की नाही, श्रीकृष्णार्पण श्री चक्रधर अर्पण म्हणून म्हणून.
नाही, त्याचा नाही, कृष्णार्पण म्हणण्याचा अर्थ काय झाला की त्यावेळी क्रिया निर्विकल्प होती, म्हणजे सहेतुक होत नाही.
मग देवा भक्ता भेटी होती. तव श्रीकृष्ण चक्रवर्ती ते ऐकून भीमकू साऊमान भीमक राजा आला. मग तेने श्रीकृष्ण चक्रवर्तीचे आतिथ्य केले. मग श्रीकृष्ण चक्रवर्ती मैलीकारा लागी प्रदेशू पुसिले. राजा अंबिकापूर सांगितले. भीमकू गेल्यानंतर श्रीकृष्ण चक्रवर्ती अंबिकापुरी मेळीकार झाला. मग रात्रीच रुक्मिणी देवीशी सुदेवा हाती श्रीकृष्ण चक्रवर्तीची रुखवत पाठवली. <laughs> मग श्रीकृष्ण चक्रवर्ती सुदेवेसी संप्रदारू करुनी रात्री यादवा करवी पाला नविले. सुदेव प्रसाद परियळ घेऊन रुक्मिणीच्या देवळाशी गेला, राऊळाशी गेला. रुक्मिणी देवी प्रसाद आरोगीला अवस्था दुनावली. घडी युगा एवढी जाऊ लागली तिला. तर एरीकडे रुक्मियाचे निरूपे साभूत होऊन चैदादी राजे जागे घालू लागी. नाही एरीकडे पाहताची तिला हे माहीत झालं होतं ना, रुक्मी आपल्याला देणार नाही. हे तिला माहीत झालं होतं ना की आता ते शिशुपाल त्याचा सैन्य घेऊन आलेला होता.
त्याचा प्रसव चालता ना त्या रुक्मिणी.
एरीकडे पाहताची यादवी सैन्य पालानिले वाद्यंत्रे सुडाविली. श्रीकृष्ण चक्रवर्ती पांचजन्य फुकीला, अर्जुन देवी देवदत्त फुकीला, गरुड हनुमंत गरजले, युद्ध व्हायला ना. इतुकेनी चैद्यादी राजे गजबजले. मग उग्रसेन मुख्य यादव सर्व सैन्याशी गेले. ते गुप्ती येऊन जरासंधासी जाणविले. इतुकेनी तयासी संदेह पडिला, श्रीकृष्ण आला काही आणि गेला काही. तव रुक्मी तेथ आला, तयासी जरासंधे पुसिले. रुक्मी म्हणितले कृष्ण भिवून पळाला. सत्य जाणा ऐसिया उदया कृष्ण काशील तर तयाशी मीच एकला पळवीन, ऐसे बोलून गेला. यादव गेल्यानंतर अंबिकापुरी श्रीकृष्ण चक्रवर्ती बलदेव अर्जुन देव ही तिघे आपुलालेनी रथेसी राहिले. अंबिके मागे घाडाची या मांदाडा आतू आपुलाले टके लोपुनी आपण ते आच्छादोनी राहिले. तर प्रातःकाळी सुदेवाची विचारे रुक्मिणी देवी अंबिकेसी यात्रे जावया मातेसी पुसिले. तिया रायासी पुसिले. राये प्रधानाचे विचारे रुक्मिया नसता आपुला धाकुटा बंधू आणि प्रधान आणि कुळीन संग्रामाधिक वीर आणि गजभार ऐसे दोन्ही अक्षौहिणी सैन्य देऊन रुक्मिणी देवीसी अंबिकेसी पाठविले. येरीकडे दमघोषे घडी एकी प्रतिष्ठा केली. मग रुक्मिणी देवी शृंगार करून सुदेवासहित आपुलेनी सैन्यसी अंबिकेसी गेली. रुक्मिणी देवी ते देखून अवघे विहाते पावले, तयाचे हातीएर गळाले. मग रुक्मिणी देवी यथाविधी अंबिकेसी नाना द्रव्यी पूजा केली. ब्राह्मणाची या भार्यासी वाणे दिनली. मग रुक्मिणी देवी सुदेवाचा करू धरुणी अंबिकेसी प्रदक्षिणा केली. तव अंबिके मार्गे सुदेवाचे विचारे रुक्मिणी देवीचे सैन्य राहिले होते. तयात श्रीकृष्ण चक्रवर्ती बळभद्रदेव अर्जुन मिळाले.
रुक्मिणी देवी सुदेवेसी अंबिके मार्गे प्रदक्षिणे लागी गेली. मग सुदेवे श्रीकृष्ण चक्रवर्ती ते म्हणितले, जी जी आपली राणी सांभाळीची. इतुकेनी श्रीकृष्ण चक्रवर्ती रुक्मिणी देवीसी श्रीकर देऊन रथी वाहिले. मग रुक्मिणी देवी श्रीकृष्ण चक्रवर्तीसी माळ घातीनली. एरीकडे किन्नराचे कवच फिटले. मग श्रीकृष्ण चक्रवर्ती तेथोनी झाडाची या मांदाडे या आतुनी सैन्या वेगळे बीजे केले. तेथ श्रीकृष्ण चक्रवर्ती मेघ गंभीर वाचा वीरा ते म्हणितले, आम्ही नवरी नेतसो, तुम्ही आपुलेनी भुजाबळे सोडवा. ऐसे बोलून श्रीकृष्ण चक्रवर्ती यादवातू बीजे केले. बळीभद्रदेव अर्जुन तेथ राहिले. एरीकडे सैन्यामाजी हाहाकार झाला. मग ते सैन्य त्या दोघावरी चालिले, पण ते सैन्य दोघी जणी संवारिले. तेथ भीमकाचा प्रधान पडिला. बंधू अर्जुने बाणी त्रासिला. तो पिटोनी बाणवेरी नगरांतू मुरडेला. नगर टाकिले. ऐसे भीमकांचे सैन्य भंगले. तेथ सर्व भारेसी उग्रसेन मुख्य यादव आले. कृष्णे रुक्मिणी हरिली ऐसे ऐकोनी जरासंधाधिक राजे चालिले. यादवा ते वेढिले. ते वेळी रुक्मिणी देवी भियाली. मग भयभीत अवलोकोनी श्रीकृष्ण चक्रवर्ती म्हणितले, नाभी नाभी देवी, तुमचे वीर जिंकती. मग श्रीकृष्ण चक्रवर्ती बळीभद्रदेव अर्जुन देव अवघे राजे पराभविले. मग रुक्मी आला तो श्रीकृष्ण चक्रवर्तीशी झुंजेला. मग तया ते धरून विटंबोनी सोडिले. ऐसे जयतवादी होऊन श्रीकृष्ण चक्रवर्ती यादवासी द्वारावतीये चालिले. सवेची मागोनी भीमकू सर्व सैन्यसी चालिला. मग भीमके मूळ महादेवी मैलकार दिनला. मूळ महादेव हे तिथे लग्न झालं. मग लग्न लाविले. देव दैत्य दानव राजे ऋषी वराडिकेचा सोहळा पाहावया आले होते. मग श्रीकृष्ण चक्रवर्ती समस्ता सहित द्वारकेसी बीजे केले. तेथ महोत्सव झाला. मग भीमकू आपुल्या नगरासी आला. अर्जुन देवादी समग आपुपल्या नगरासी गेले. श्रीकृष्ण चक्रवर्ती द्वारावती राज्य करू लागले.
ते याला इटंबेला म्हणताना ते हे केलेले केस इथले दाढी मिशी.
हा, त्याची अर्धी मूछ. हे इतकं काढलं आणि मग त्याला हे करून टाकलं. मग त्याला 6 महिने वनात राहावं लागलं तिकडे.
बंधूला आरती वाळ म्हणून म्हणते.
हो. स्वामी आपलं.
श्रीकृष्ण.
चला, तिसरा अध्याय काढा तुमचा मोबाईल. कोणाच्या जवळ असेल तर घ्या.
तिथे.
अध्याय आहे तिसरा.